आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, मंत्रालयाच्या बैठकीत हा निर्णय झाला. जाणून घ्या सर्व माहिती. आपण समोर दुसरी सुद्धा अपडेट महत्त्वपूर्ण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारत सरकारच्या कार्मिक मंत्रालयाच्या निमंत्रणावरून आज ओ पी एस जीर्णोद्धार संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली, ज्यामध्ये शिष्टमंडळाने आपल्या दोन प्रमुख मागण्या मांडल्या. जुनी पेन्शन योजना ओ पी एस पुन्हा लागू करण्याच्या दिशेने ही बैठक एक महत्त्वपूर्ण प्रयत्न मानली जात आहे. ओ पी एस पुनर्स्थापनेसाठी प्रमुख माग मागण्या मांडल्या. सेवानिवृत्ती, स्वैच्छिक सेवानिवृत्ती, व्ही आर एस अनिवार्य सेवानिवृत्तीच्या सर्व प्रकरणामध्ये कर्मचारी योगदानाचा संपूर्ण परतावा. एन पी एसमध्ये कर्मचाऱ्यांनी केलेले योगदान व्याजासह परत केले जाते. कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्याचे योगदान वाया जाणार नाही. सरकारी योगदान सोडल्यावर ओ पी एस अंतर्गत पन्नास टक्के पेन्शन हमी, पन्नास टक्के निवृत्ती वेतनासह महागाई भत्त्याचे डी ए खात्री करावी. ओ पी एसच्या विद्यमान नियमानुसार पेन्शन प्रणाली लागू करावी. पंचवीस वर्षाच्या ऐवजी वीस वर्षाची सेवा स्वेच्छा स्वेच्छा निवृत्ती व्ही आर एससाठी मान्यताप्राप्त असावी. निवृत्तीच्या तारखेपासून नव्हे तर त्याच दिवसापासून पेन्शन सुरू करावी. ओ पी एस पुनर्संचयित करणे का आवश्यक आहे? ओ पी एसमध्ये पेन्शनची हमी दिली जाते, तर एन पी एस ही हे बाजारावर आधारित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना असुरक्षित वाटते. एन पी एसमधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक स्थि अस्थिरता निर्माण होते. अनेक राज्यांनी ओ पी एस पुनर्संचयित करण्याच्या दिशेने पाऊल पावले उचलली आहेत आणि आता केंद्र सरकारकडूनही मागणी वाढत आहे. पुढे काय होऊ शकते? ओ पी एस समर्थक संघटनांकडून दबाव वाढेल. केंद्र सरकार ह्यावर सकारात्मक निर्णय घेऊ शकते. शासकीय कर्मचाऱ्यांना भविष्यात ओ पी एसचा लाभ मिळण्याची अपेक्षा वाढली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, अशैक्षणिक कामे होणार बंद, शिक्षणमंत्री दादा भुसेंनी केले स्पष्ट. निवडणूक आला की शिक्षकांना कामे लागतात हे ठरलेलेच आहे. तसेच सरकारी योजनांचा आढावा, माहिती जन जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कामही शिक्षकांना दिले जातात. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याचा अनेक तक्रारी पालकांकडून होत असतात. यावर आता निर्णय घेणार असल्याची माहिती शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिली. राज्यातील शिक्षकांची किमान पन्नास टक्के शैक्षणिक कामे कमी करण्याचा निर्णय येत्या पंधरा दिवसात घेण्यात येईल. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत आहे, यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्या टिकवण्याचे आव्हान आहे. यासाठी शाळांमधील गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. बहुसंख्य जिल्हा परिषद शिक्षक नवीन उपक्रम राबवून गुणवत्ता वाढवी वाढवीत आहेत. ते राज्यभरातील शाळांमध्ये अंमलबजावणी करून राज्यात अशा शिक्षकांची अडल्ट बँक तयार करण्याचा मानस समोर आला ठेवला आहे. सुट्ट्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांनी पालकांशी संवाद साधून नवीन उपक्रमाबाबत पालकांना माहिती द्यावी, जेणेकरून पटसंख्या वाढीत मदत होईल व जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता व पटसंख्या टिकून राहील. यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्नशील राहावे, असे आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण निर्णय आगामी काळामध्ये घेण्यात येणार आहे. त्यात विद्यार्थ्यांचे गणवेशाचे पैसे मे महिन्यातच वितरित करण्यात येणार आहे. तसेच ज्या शाळांना इमारती नाहीत, वर्गखोल्या नाहीत, अशा ठिकाणी इमारती वर्गखोल्या उभारणीसाठी प्रशासन प्रयत्नशील असून यासाठी विविध सेवाभावी संस्थांची देखील मदत घेणार असल्याचे येणार असल्याचे दादा भुसे म्हणाले. वास्तवतः सध्या जिल्हा परिषद, नगरपालिका त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. यामुळे पटसंख्या टिकवण्याचे आव्हान समोर आहे. अशा परिस्थितीत सर्व शिक्षकांनी पटसंख्या वाढवण्यासोबतच गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश दादा भुसे यांनी दिले आहेत. सुट्ट्यामध्ये पालकांशी सुसंवाद. जिल्हा परिषद शाळांमध्ये राबविले जाणारे उपक्रम नाविन्यपूर्ण असतात. मात्र ह्याबाबत पालकांशी पुरेशी माहिती नसते. त्यामुळे सुट्ट्यामध्ये पालकांशी संवाद साधा, राबविल्या जाणाऱ्या उपक्रमाची माहिती द्या. अनेक शाळा लोकसहभागातून उभ्या राहिल्या आहेत. शाळेत गुणवत्ता असल्याची पालकांना जाणीव झाल्यास नक्कीच पटसंख्या वाढीसाठी देखील मदत होणार असल्याचा विश्वास मंत्री भुसे यांनी व्यक्त केला.